पुणे शहराच्या अंतर्गत भागातील महत्त्वाच्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात यंदा भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना रंगणार असल्याचं चित्र आहे. कॉस्मोपॉलिटन आणि झोपडपट्टीचा समावेश असलेला संख्येने कमी परंतु जागृत अल्पसंख्याक मतदार इथं बघायला मिळतो. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवाजीनगरमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत बघायला मिळाली. भाजपकडून Sidharth Shirole यांना उमेदवारी मिळाली तर काँग्रेसकडून दत्ता बहिरट मैदानात होते. ही निवडणूक Sidharth Shirole जिंकले असले तरी हा विजय खेचून आणण्यात त्यांना बरीच दमछाक करावी लागली. वडील अनिल शिरोळे त्यापूर्वी खासदार असूनही ही निवडणूक Sidharth Shirole यांना जड गेली. पाच हजार एकशे चोवीस अशा फारच थोड्या मतांच्या फरकाने त्यांनी बहिरट यांचा पराभव केला. असंच काहीसं चित्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील बघायला मिळालं. भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना शिवाजीनगरमधून अडुसष्ट हजार एकशे बावन्न तर काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना चौसष्ट हजार आठशे पंधरा मतं मिळाली होती. भाजपला लोकसभेत इथून तीन हजार तीनशे सदोतीस मतांची अल्प आघाडी मिळाली होती. त्यामुळे सत्ताधारी भाजपसोबत काँग्रेसला देखील शिवाजीनगरमधून जिंकून येण्याचा आत्मविश्वास वाटत आहे. दोन हजार आठमध्ये शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. कोथरूडचा बराच मोठा भाग यामधून बाहेर पडला तर खडकी कॅन्टोन्मेंट शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आलं. त्याशिवाय बोपोडी, औंध रोड आणि खडकी स्टेशन परिसर देखील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आला. उच्चभ्रू सोसायट्या, पोलीस वसाहत ते गरीब कष्टकऱ्यांच्या वसाहती असा मिश्र वस्तीचा हा मतदारसंघ आहे. नियोजनबद्ध निवडणूक प्रचार आणि संघटनेच्या बळावर काँग्रेसकडे असणारा हा मतदारसंघ भाजपने आपल्याकडे खेचून घेतला. दोन हजार नऊच्या निवडणुकीत काँग्रेसचे दिवंगत विनायक निम्हण इथून आमदार म्हणून निवडून आले. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत निम्हण यांना गड राखता आला नाही. दोन हजार चौदामध्ये विजय काळे आणि दोन हजार एकोणीसमध्ये Sidharth Shirole यांच्या रूपाने सलग दोन वेळा भाजपने शिवाजीनगर मतदारसंघ ताब्यात ठेवला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागामुळे भाजप या मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवणार का याबाबत उत्सुकता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचा झालेला निसटता विजय तसेच लोकसभा निवडणुकीत शिवाजीनगरमधून मिळालेली अत्यल्प आघाडी यामुळे Sidharth Shirole यांच्या उमेदवारीबद्दल पुनर्विचार व्हावा असा एक मतप्रवाह भाजपामध्ये दिसून येतोय. मात्र Sidharth Shirole हेच शिवाजीनगरमधले भाजपचे प्रबळ उमेदवार असतील असं चित्र सध्या तरी आहे. याचं कारण म्हणजे त्यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक. असं असलं तरी भाजपमध्ये उमेदवारीवरून वाद होण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेस वगळता इतर पक्ष शिवाजीनगरसाठी उत्सुक नाहीत. त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहणार असंच चित्र सध्या तरी आहे. दत्ता बहिरट, मनीष आनंद, माजी आमदार विनायक निम्हण यांचे चिरंजीव सनी निम्हण, राज निकम यांच्यासह अनेक जण शिवाजीनगरमध्ये काँग्रेसकडून इच्छुक आहेत.
मात्र काँग्रेस पक्ष संघटना स्तरावर दुर्बल झाला असून मतदारसंघात नाराजी, गटबाजी यामुळे संपूर्ण पक्ष पोखरला गेलाय. काँग्रेसची ही अवस्था बघून महाविकास आघाडीतील इतर पक्ष उत्सुक नसतानाही या मतदारसंघाबद्दल आग्रह धरू शकतात. त्यामुळे काँग्रेसला या मतदारसंघात जिंकायचं असेल तर संघटनात्मक पातळीवर मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. शिवाजीनगर मतदारसंघ मिश्र मतदारसंघ असल्यामुळे दलित, मुस्लिमांसह अल्पसंख्याकांची मते निर्णायक ठरू शकतात. एकूणच देश आणि राज्य पातळीवर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची हिंदुत्वाची भूमिका तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा धर्मनिरपेक्ष विचारांचा दावा यांच्यात इथे लढत आहे. अल्पसंख्याक मतदार यापैकी कोणाला पसंती देतात हे पाहणं इथं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बघत रहा Civic Mirror.